संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान. म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. लोकदखल न्यूजची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात लोकदखल न्यूज. मुरबाडमध्ये ग्रामसेवक एसीबीच्या जाळ्यात. मुरबाड पंचायत समितीच्या कार्यालयात 20,000ची लाच घेताना रंगेहात ग्रामसेवक एसीबीच्या ताब्यात. सापळा रचून एसीबीच्या ठाणे पथकाने केली ही कारवाई. या ग्रामसेवकाचे यासीन शेख असे नाव असून तो मुरबाड तालुक्यातील नांदगाव ग्रामपंचायतमध्ये कार्यरत आहे. नवीन बांधलेल्या इमारतीचे बिल अदा करण्यासंदर्भात मागितली होती ही लाच. एसीबीने केलेल्या कारवाईचा जबाब पंचनामा मुरबाड पोलीस ठाण्यात नोंद केला असून या लाचखोरीने मुरबाड पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. लोकदखल न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.